नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे बघूयात ठळक रोटरी क्लब ऑफ पुणेच्या कॅम्प शाखेतर्फे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेची प्राथमिक चार आणि पाच एप्रिल रोजी सकाळी दहा ते सहा या वेळेत जंगली महाराज रस्त्यावरील हार्मनी स्टुडिओ येथे पार पडणार आहे या स्पर्धेमध्ये वय वर्ष पंधरा आणि त्या पुढील वयोगटातील इच्छुक भाग घेऊ शकतात तसेच ही स्पर्धा रोटेरियन गट आणि दिव्यांग या विभागात घेतली जाणार असल्याचे रोटरी प्रांतभाग शीतल शहा आणि क्लबच्या अध्यक्षा वैशाली रावळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी स्पर्धेचे समन्वयक आणि क्लबचे पदाधिकारी सर्व रोटेरियन क्रांती शहा नीता कुलकर्णी आणि अमित मुथा उपस्थित होते ही गायन स्पर्धा गरजू लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या निधी संकलनासाठी आयोजित करण्यात आली आहे नमस्कार मी रोटेरियन क्रांती शाह रोटरी क्लब ऑफ पुणे कॅम्पची सदस्य आहे यावर्षी आम्ही रोटरी आयडॉल ही कराओके सिंगिंग स्पर्धा दरवर्षीप्रमाणे घेऊन येतो आहे तेरा एप्रिल रोजी सकाळी महात्मा फुले ऑडिटोरियम इथे फायनल राऊंड आहे तर तुम्ही चार आणि पाच एप्रिलला हार्मोनिक स्टुडिओ इथे ऑडिशन राऊंडचं आहेत तर या सर्व कार्यक्रमामध्ये जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी नक्की संपर्क साधावा आ, स्पर्धा ही स्पर्धा दरवर्षी यशस्वी होते आणि त्याचा आनंद अनेक लोक घेतात या स्पर्धेतून जे काही निधी उभा राहील तो आम्ही मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी करणार आहोत तर नक्की तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा आणि या नोबल कॉज साठी तुमच्याकडेही एक तुमच्याकडूनही कॉन्ट्रीब्युशन येईल याची आम्ही ग्वाही देतो प्रेसिडेंट ऑफ रोटरी क्लब ऑफरी आयडल This is our signature pro program since uh, 5 years, consistently years. Uh, proudly also to say that more than 200 uh, participants are every year uh, to take part in this Rotary Idol. Uh, we also have a uh, noble cause for every year. This year we have the cause of cataract operations. मैं अपील करना चाहूँगी कि जिसको जरूरत है कैट्रैक ऑपरेशन करवाने की प्लीज़ हमसे संपर्क जरूर करें वी विल हेल्प यू आ, इन ऑल द वेज थैंक यू हेलो मी नीता कुलकर्णी मेम्बर ऑफ रोटरी कैपो है मी सग लोकान अवान करते मेरी जन्ना जी इंटरेस्ट है तीन योटरी आइडोन मधे भाग लेवा स्पॉन्सर्स नहीं मी अवन करते नमस्कार मी रोटरी शीतल शहा रोटरी जिल्हा एकतीस एकतीस दोन हजार चोवीस पंचवीस प्रांतपाल रोटरी गाव पुणे कॅम्प सातत्याने गेले पाच वर्ष त्यांचा सिग्नेचर इव्हेंट रोटरी आयडवर घेत आहे द पर्पज ऑफ हिज इव्हेंट टू एनकरेज मोर कम्युनिटीज टू पार्टिसिपेट इन म्युझिक अँड द लव्ह फॉर म्युझिक सो ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टिसिपंट आहे इन्व्हाइट करणार आहेत त्यांच्याकडनं आपण ऑडिशन्स घेऊन त्यांना आपण प्रमोट करणार आहोत आणि त्यातनं जे विनर असतील त्यांना आपण चांगली बक्षिस देणार आहोत सो so, पार्टिसिपेट इन रोटरी आयडॉल इट्स युनिक लास्ट डेटी द लास्ट डेट ऑफ फिलिंग द फॉर्म इज ऑन सेकंड ऑफ एप्रिल चार आणि पाच तारखेला ऑडिशन्स होणार आहेत आणि नंतर ग्रँड फिनाले होणार आहे त्या ग्रँड फिनालेमध्ये एक साधारण आठशे ते हजार लोकांचं ऑडियन्स तिथे फिटनेस करण्याकरता असणार आहे अशा ह्या युनिक कार्यक्रमात तुम्ही पार्टिसिपेट करा एज ग्रुप कसा आहे एज ग्रुप अगदी बारा पंधरा वर्षाच्या मुलापासून पंधरा वर्षाची मुलं तुम्ही एक ॲझ्युम करा पंधरा वर्षापासून ते थर्टीपर्यंत फिफ्टी आणि थर्टी टू फिफ्टी अशा कॅटेगरीज आहेत म्हणजे पंधरा ते तीस तीस ते पन्नास आणि पन्नास प्लस अशा कॅटेगरीज आहेत त्यामुळे तिन्ही कॅटेगरीमध्ये त्यांच्या त्यांच्या एनर्जी लेवलप्रमाणे त्यांना गाणी म्हणून पार्टिसिपेट करता येईल दिव्यांगाचे एक स्पेशल कॅटेगरी आहे की आम्ही दिव्यांगांनासुद्धा प्रमोट करतो आहे त्यांच्यामध्ये पण प्रचंड टॅलेंट आहे ते टॅलेंट काढून त्यांना पण आम्ही त्यांच्या लाईफमध्ये मोटिवेट मोटिवेशन देण्याकरता आम्ही हा प्रयत्न करणार आहोत आणि ह्याच्यातनं आम्ही जे काय आम्हाला निधी येईल त्यातनं आम्ही फ्री कॅट्रॅक सर्जरीज करणार आहोत गरीब लोकांच्या रिमोट एरियामध्ये राहणाऱ्या आजी आजोबांना जाऊन ज्यांची परिस्थिती अगदी एकदम एकदम तळागळाचे लोकं आहेत अशा लोकांच्या जा, घरी जाऊन त्यांच्याकडनं स्क्रीनिंग करून त्यांना आम्ही कॅटरॅक्स सर्जरीज फ्रीमध्ये करणार आहोत